आज आपण अंबाजोगाई शहरातील HattiKhana ह्या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो आहोत. तर चला मग सुरू करूया. मी मयूर कांबळे आपलं सगळ्याचे स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. अंबाजोगाई हे महाराष्ट्राच्या मराठवाडा विभागातील बीड जिल्ह्यातील एक प्रमुख ऐतिहासिक शहर आहे. हे शहर धार्मिक, साहित्यिक, वैद्यकीय आणि सांस्कृतिक परंपरेने नटलेले आहे. राजकीय व धार्मिकदृष्ट्या हे शहर अनेकदा केंद्रस्थानी राहिले आहे. अनेक संन्यासी, संत आणि वैद्यकीय तज्ज्ञ यांचा प्रभाव शहरावर आहे. मराठवाडा मुक्तीसंग्रामातही अंबाजोगाई शहराने मोलाची भूमिका बजावली होती. अंबाजोगाई येथील HattiKhana, इतिहासाचा एक विस्मरणात गेलेला खजिना. अंबाजोगाई हे बीड जिल्ह्यातील एक ऐतिहासिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचं शहर आहे. हे शहर मुख्यतः योगेश्वरी देवीच्या शक्तिपीठामुळे प्रसिद्ध आहे. परंतु इथेच लपलेलं एक मौल्यवान रत्न आहे, HattiKhana. हे ठिकाण केवळ एक वास्तू नाही, तर ते शतकानुशतकांचा इतिहास, धार्मिक प्रवाह आणि कोरीव शिल्पकलेचा अनोखा नमुना आहे.
हत्तीखान्याचा इतिहास. कालखंड. हत्तीखान्याचे मूळ बांधकाम इसवी सन पूर्व 2-1 शतकात झाले असल्याचा संशोधकांचा अंदाज आहे. नावाचा उगम. HattiKhana म्हणजे हत्तींसाठी बनवलेले घर असे सामान्य अर्थाने घेतले जाते. मात्र येथे कोणताही ठोस पुरावा नाही की येथे खरोखर हत्ती ठेवले जायचे. खाणा म्हणजे खोदलेली गुहा असा शब्दशास्त्रीय अर्थ लक्षात घेता HattiKhana हा लोकपरंपरेतून आलेला शब्द असावा. रचना. हत्तीखान्यातील गुहा ही डोंगराच्या एका भागात पूर्णपणे पाषाणात खोदलेली आहे. आत गेल्यावर एक प्रवेशद्वार, नंतर एक मुख्य सभागृह आणि त्याच्याभोवती स्तंभ, छोटे कक्ष व चौथरे दिसतात. काही ठिकाणी नक्षीकाम, देवी देवतांची मूर्तिशिल्पे व जलव्यवस्था म्हणजे पाणी वाहून नेणाऱ्या नळींसारख्या खाचा आढळतात. स्तंभशैली व शिल्पकला. अनेक स्तंभावर कमलाकृती शिरोभाग तसेच गोलाईत कोरलेले रेखीव डिझाईन्स आढळतात. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. हे ठिकाण पूर्वी ध्यान, वाचन आणि प्रवचनासाठी वापरले गेले असावे. हत्तीखान्याच्या परिसरात ध्यानस्थ वातावरण, गुहेतून वाहणारा गार वारा आणि एकाग्रतेला पूरक शांतता आजही अनुभवता येते. भौगोलिक स्थिती. HattiKhana हे अंबाजोगाई शहराच्या मुख्य भागापासून 2-3 किलोमीटर अंतरावर एका टेकाडात आहे. योगेश्वरी.